भिगवण बारामती रोडवरील जैनकवाडी फाटा येथे रात्रीच्या वेळी कोयता आणि लोखंडी दांडक्याचा धाक दाखवत कार अडवून प्रवाशांवर प्राणघातक हल्ला करून जबरदस्तीने चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी बारामती तालुका पोलीस ठाण्यात सहा ते सात अनोळखी इसमांविरुद्धात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी विश्वराज चंद्रशेखर पाटील आणि त्यांचे सहकारी मारुती सुझुकी कॅरी गाडीतून प्रवास करत असताना जैनकवाडी फाट्याजवळ सहा ते सात अनोळखी इसमांनी अचानक गाडी अडवली. हल्लेखोरांनी गाडीच्या काचा फोडून कोयता, लोखंडी दांडक्यांचा धाक दाखवत दहशत निर्माण केली. यावेळी फिर्यादीच्या डोक्यावर कोयत्याने वार करून जखमी करण्यात आले. या हल्ल्यात फिर्यादीची bag, mobile phone, power bank, A T M card आणि रोख रक्कम असा एकूण बारा हजार वीस रुपयांचा मुद्देमाल हल्लेखोरांनी लुटून नेला. मोटारसायकल आणि रिक्षांच्या मदतीने पळणाऱ्या आरोपींचा केडगाव चौफुला सुपा रोडवर थरारक पाठलाग करण्यात आला. पोलिसांनी सखोल शोध मोहीम राबवत पाच पैकी चार आरोपींना ताब्यात घेण्यात यश मिळाले, तर एक आरोपी फरार आहे. या आरोपींनी कुरकुंभ येथील पेट्रोल पंपावरील सेल्समन रवींद्र महेश खडके यांच्यावर सुद्धा कोयत्याने गंभीर वार केला होता. अटकेतील आरोपींकडून तीन धारदार कोयते, एक मोठा बेसबॉल रॉड तसेच चोरी गेलेले मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये कृष्णा राजू मोरे, राहणार मार्केट यार्ड, रुपेश सुरेश अडवाल, राहणार कात्रज, संकेत अनंत शिलते, राहणार पर्वती दर्शन आणि ईश्वर महादेव मिसाळ, राहणार कात्रज या आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरारदार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या टीमने केली. या संपूर्ण कारवाईत यवत आणि भिगवण पोलीस स्टेशनच्या पथकासह निरगुडे, भिगवण आणि कुरकुंभ परिसरातील स्थानिक नागरिकांनी आरोपी शोधण्यात मोलाचे सहकार्य केले..